शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पुरंदर तालुक्याचे विद्यमान आमदार संजय जगताप साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्याचे नेते महेश बापू ढमढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर तालुक्यातील रांजणगाव सांडस येथे काँग्रेसच्या वतीने अकरा झाडे लावून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिरूर तालुका काँग्रेसचे युवा उपाध्यक्ष डॉक्टर सुजित शेलार, मच्छीमार काँग्रेसचे शिरूर तालुका अध्यक्ष अमोल पवार तसेच युवा उपाध्यक्ष शेखरभाऊ खोमणे आणि उमेश रणदिवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
पैलवान उमेश रणदिवे गेले या उजाड माळरानावरती वृक्षारोपणाचं काम करत आहेत. माझा जिवलग सहकारी मित्र सन्माननीय श्री सुजित जे शेलार, एक आदर्श असं आमच्या शिरूर तालुक्यातलं एक व्यक्तिमत्व, त्यांनी वाढदिवस म्हणजे संजयजी जगताप साहेब यांचा आजच्याला वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस अभिष्टन चिंतन सोहळा खऱ्या अर्थानं कुठेही म्हणजे नाहक खर्च न करता या ठिकाणी आपल्या या वृक्षारोपणामध्ये अकरा झाडांचं वृक्षारोपण करून साजरा करत आहेत. मी माझ्या सर्व वृक्षमित्रांच्या वतीनं व मी त्यांना ही ग्वाही देतो की आपण जे फळझाडं लावलेले आहे त्या फळझाडांना पण पुढच्या वर्षीच फळं येणार आहेत, कारण का तुम्ही जे झाडं दिलेले आहेत खूप सुंदर झाडं दिलेली आहेत, कलमची झाडं आहेत. मी एवढं एक या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगू शकतो की व येणाऱ्या काळामध्ये हे आपण लावलेले अकरा झाडं हे पुढच्या वाढदिवसाला नक्कीच सावली रूपे साक्षी देतील. मी एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे नेते महेश बापू ढमढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे भाग्य भाग्यविधाते संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी रांजणगाव सांडस या ठिकाणी दहा एकरावरती आमचे मार्गदर्शक उमेश भाऊ रणदिवे यांनी जो वृक्षारोपणाचा एक अनोखा कार्यक्रम या ठिकाणी राबवतात. या ठिकाणी आम्ही आमच्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अकरा झाडांचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. तरी आमचे नेते संजयजी जगताप यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी लाख लाख शुभेच्छा. शिरूर तालुका काँग्रेसच्या वतीने मी आमचे नेते संजयजी जगताप यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.